नवनवीन घडामोडी आणि सत्य बातमी पाहण्यासाठी आजच आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा आणि लाईक नक्की करा.
सांगलीच्या कवठेमहांकाळ तालुक्यातील नांगोळे येथे आज देवाभाऊ केसरी बैलगाडी शर्यतीचे आयोजन करण्यात आले होते. दुपारी या शर्यतीचा फायनल राऊंड पार पडला. नागोळीच्या मैदानात प्रथम क्रमांकासाठी रमेश खोत यांचा सुलतान आणि राम्या या पिंपळगावच्या बैलजोडीने मैदान मारले. सुलतान आणि राम्या हे ऐतिहासिक भव्य राज्यस्तरीय देवभाऊ केसरी बैलगाडा शर्यतीचे पहिले मानकरी ठरले आहेत. महाराष्ट्रात सर्वात जुना शर्यतीचे मैदान म्हणून रांगोळ्याच्या बैलगाडी शर्यतीची ओळख आहे. पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर जयंती तसेच देवेंद्र फडणवीस यांच्या वाढदिवसानिमित्त आणि नागपंचमी निमित्ताने या स्पर्धा पार पडल्या. यावेळी मोठ्या संख्येने बैलगाड्या शर्यतीमध्ये सहभागी झाल्या होत्या. तर पहिले बक्षीस पाच लाख पंचावन्न हजार पाचशे पंचावन्न रुपये आहे, तर दुसरे बक्षीस तीन लाख पाच हजार पाचशे पंचावन्न आणि तिसरे बक्षीस दोन लाख पाच हजार पाचशे पंचावन्न होते. या शर्यती पाहण्यासाठी लाखाहून अधिक लोक जमा झाले होते. भाजपाचे उच्च व तंत्रशिक्षण मंत्री चंद्रकांत पाटील आणि ग्रामविकास मंत्री जयकुमार गोरे यांच्या हस्ते उद्घाटन झाले. आदत, धुसा धुसा आणि जनरल अशा वयोगटातील बैलांची शर्यती या ठिकाणी पार पडल्या. बैलाची आरोग्य तपासणी आणि लंपी रोगाची तपासणी करून बैल शर्यतीमध्ये उतरवण्यात आले होते. अतिशय शिस्तबद्ध बैलगाडी शर्यत नागोळीच्या मैदानावर पार पडली. पहिला क्रमांक जनरल गटमध्ये सुलतान आणि राम्या हे महाराष्ट्राचा राजा देवाभाऊ केसरीचे पहिले मानकरी ठरले आहेत. दुसरा क्रमांक हरणे आणि गजा या जोडीने दुसरा क्रमांक पटकावला आहे. तिसरा क्रमांक गुलबे आणि कॅडबरी यांनी तिसरा क्रमांक पटकावला आहे.
हां बोल. नांगोळ्यामध्ये पहिल्यांदाच बैलगाडी शर्यतीचं आयोजन होत आहे. मागील वर्षीसुद्धा बैलगाडी शर्यती सुरुवात झाली, राज्य सरकारने ज्यावेळी परवानगी दिली त्यावेळीसुद्धा पहिल्यांदा त्यांनी भरवल्या होत्या, आता दुसऱ्यांदा भरवत आहेत. कसं बघताय?
नाही, आज नागोळी गावामध्ये आदरणीय राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेबांच्या वाढदिवसाच्या निमित्तानं भव्य असं बैलगाडा स्पर्धा या ठिकाणी होते आणि या स्पर्धेच्या निमित्तानं प्रचंड मोठं उत्साहाचं वातावरण आहे आणि हजारो लोक या स्पर्धेच्या निमित्ताने एकत्र आलेले आहेत आणि बैलगाडा प्रेमी या ठिकाणी बैलगाडा शर्यतीमध्ये भाग घेण्यासाठी आलेले आहेत. त्यांचा उत्साह बघता मनापासून आनंद होतो आणि खास करून संदीप गिट्टे पाटील असतील, आमचे राजमाता बैलगाडा शर्यत संघ असेल, यांनी प्रचंड मेहनत घेऊन ही स्पर्धा आयोजित केलेली आहे आणि खास करून राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्रजींच्या वाढदिवसाच्या निमित्तानं घेतलेल्या या स्पर्धेला प्रचंड मोठ्या उत्स्फूर्त असा प्रतिसाद या ठिकाणी लाभलेला आहे. मनापासून त्यांना धन्यवाद देतो आणि या बैलगाडा शर्यतीमध्ये भाग घेतलेल्या सगळ्यांना मनापासून शुभेच्छा देतो.
एक मिनिट.
राज्याचे मुख्यमंत्री आणि ज्यांचं बैलगाडी शर्यती पुन्हा चालू होण्यासाठी मोलाचं योगदान आहे असे आमचे नेते सन्माननीय देवेंद्रजी फडणवीस साहेब यांचा पंचावन्नावा वाढदिवसानिमित्त राजमाता बैलगाडी शर्यत संघाच्या वतीनं शर्यत पंढरी म्हणून ओळखलं जाणारं नांगोळी येथील मैदानावरती आज महाराष्ट्राचा राजा देवाभाऊ केसरी ही बैलगाडी शर्यत त्या ठिकाणी पार पडली. मोठ्या उत्साहात पार पडली. पंचावन्नावा वाढदिवस असल्यामुळं पाचशे पंचावन्न बैलगाड्यांनी या ठिकाणी सहभाग घेतला. आदत असेल, दुसरा दुसरा असेल, त्याच्यानंतर बगट आणि जनरल. राजकारणातला महाराष्ट्राचा राजा माहीत आहे सर्वांना, ते म्हणजे देवेंद्र फडणवीस साहेब आणि बैलगाडी शर्यतीतला महाराष्ट्राचा राजा म्हणजे देवाभाऊ केसरी ही शर्यत या ठिकाणी पारितोषिक देण्यात आलं. पंचावन्नावा वाढदिवस असल्यामुळं पाच लाख पंचावन्न हजार पाचशे पंचावन्न रुपयांचं पारितोषिक त्या ठिकाणी ठेवण्यात आलेलं होतं. रमेश नाना खोत पिंपळवाडी यांच्या बैलगाडीचा त्या ठिकाणी नंबर आलेला आहे. त्याच्यातलं जे काही कन्फर्मेशन आहे ते आपण काय म्हणतो आपण त्याला ड्रोन आणि ह्या सगळ्या गोष्टीतनं पडताळून पाहून मग बक्षीस वितरण त्या ठिकाणी अधिकृतपणे करणार आहोत. ह्याच्यामध्ये संपूर्णपणे या शर्यतीचं उद्घाटन आमचे पालकमंत्री सन्माननीय चंद्रकांतदादा पाटील साहेब यांनी केलं आणि समारोप जो आहे तो ग्रामीण विकास मंत्री सन्माननीय जयकुमार भाऊ गोरे यांच्या हस्ते या ठिकाणी संपन्न झालं. तीन लाखपेक्षा जास्त शर्यत शौकीनांनी ह्या संपूर्ण शर्यतीचा जो लाभ आहे तो या ठिकाणी घेतलेला आहे. आणि आपण पाहू शकतो जसं पेरण्या वगैरे झाल्यानंतर श्रावण महिन्यामध्ये शेतकरी थोडासा विरंगुळा असतो, थोडासा त्या ठिकाणी थंडावा असतो आणि मग अशा पद्धतीनं नागपंचमी येते आणि महाराष्ट्र शासनाकडे नोंद असलेलं सर्वात जुनं नागपंचमीला होणारं म्हणजे चौऱ्याहत्तर, आता यंदा पंच्याहत्तरावं वर्ष आहे. तर हे मोठं मैदान जे आहे ते आपण पाहू शकतो, कब्बशीसारखं हे मैदान आहे. येणाऱ्या काळामध्ये आपल्याला ही शर्यत पंढरी I P एलच्या धर्तीवरती किंवा प्रो कबड्डीच्या धर्तीवरती, कबड्डी खेळ सुद्धा साहसी खेळ आहे. हा क्रिकेटकडे सगळं लोकांचं कसं कमर्शियल आणि व्यावसायीकरण झालेलं आहे, मात्र बैलगाडी शर्यत हा गावगाड्यातील शेतकऱ्यांचा, गावगाड्यातील जनतेचा एक जिव्हाळ्याचा खेळ आहे. तर आम्हाला या खेळाला अशा प्रकारचं स्वरूप देण्यासाठी आम्ही त्या ठिकाणी प्रयत्न करणार आहोत. राजमाता शर्यत संघाचे आता अडीच हजार मेंबर जे आहेत ते झालेले आहेत आणि भविष्यामध्ये त्याची देखील व्याप्ती जी आहे ती लाभलेली आपण या ठिकाणी पाहणार आहोत. आणि एकदम शांततेच्या वातावरणात हे मन पार पडलं. पशुधनांसाठी विश्रांती कक्ष उभारण्यात आलेला होता, तपासण्या करण्यात आल्या. लंपी सदृश्य प्रादुर्भाव आजूबाजूच्या जिल्ह्यामध्ये असल्यामुळं त्याची विशेष काळजी आणि घेण्यात आलेली आहे. पशुसंवर्धन विभाग असेल, जिल्हा परिषदेचा ग्रामीण विकास विभाग असेल, ग्रामपंचायत असेल, महसूल विभाग असेल, पोलीस प्रशासन असेल, यांचं देखील चांगलं सहकार्य, भारतीय जनता पार्टी तासगाव कवठे महांकाळच्या सर्व पदाधिकाऱ्यांचं यांचं देखील चांगलं सहकार्य या संपूर्ण बैलगाडी शर्यतीच्या आयोजनामध्ये, संयोजनामध्ये लाभलेलं आहे. आणि अशा रीतीनं ही बैलगाडी शर्यत संपन्न करत असताना सन्माननीय देवेंद्रजी फडणवीस साहेबांचा पंचावन्नावा वाढदिवस असल्यामुळं तालुक्यातील अकरा हजार एकशे अकरा विद्यार्थ्यांना पंचावन्न हजार पाचशे पंचावन्न वह्यांचं वाटप देखील सामाजिक जाणीवेतून आम्ही केलं. त्याबरोबर पाच लाख पंचावन्न हजार पाचशे पंचावन्न रुपयांचं योगदान हे मुख्यमंत्री सहायता निधीसाठी देखील आम्ही त्या ठिकाणी दिलेलं आहे. शेतकऱ्यांच्यामध्ये सर्व घटकांच्यामध्ये यामुळं एक चांगल्या पद्धतीनं शेतकरी भूमिक सरकार हे या ठिकाणी महाराष्ट्रामध्ये आहे आणि देशामध्ये आहे. त्यामुळे शेतकऱ्यांच्यामध्ये चांगलं वातावरण या बैलगाडी शर्यतीच्या निमित्तानं पाहायला मिळालं. संपूर्ण देशाला मोदीजींच्या पंच्याहत्तराव्या वाढदिवसांचे वेध लागलेले आहेत. त्यामुळं आता हा महाराष्ट्राचा राजा देवाभाऊ, तसंच देशाचा राजा नरेंद्रजी मोदी साहेब आणि मग ते हिंद केसरी बैलगाडी शर्यत देखील त्याचा थरार येणाऱ्या काही वर्षामध्ये राजमाता बैलगाडी शर्यत संघाच्या वतीनं या ठिकाणी आपल्याला अनुभवायला मिळणार आहे.